एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सिकलसेल मुक्त Maharastra च्या या मोठ्या ध्येयासाठी आपण सर्वजण खूप महत्त्वाचे आरोग्य दूत आहात. आपली भूमिका खरंच खूप मोलाची आहे. नमस्कार, या विशेष मार्गदर्शनामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. हे सत्र म्हणजे काय, तर सिकलसेल आजाराबद्दल लोकांशी कसं बोलायचं यासाठीचं एक सोपं साधन. हे आपल्याला एक अधिक प्रभावी आणि माइंडफुल कम्युनिकेटर बनायला नक्कीच मदत करेल. चला तर मग थेट सुरुवात करूया.
ठीक आहे, तर पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा, संवादाची सुरुवात. आपण बोलणं कसं सुरू करतो ना, ह्यावरच सगळा पुढचा संवाद अवलंबून असतो. त्यामुळे ही सुरुवात अगदी योग्य व्हायला हवी.
हे वाक्य बघा, हे खूप महत्वाचं आहे. संवादाची सुरुवात याच वाक्याने करायची आहे. आज आपण सिकलसेल तपासणी केली आहे. ही तपासणी आजार शोधण्यासाठी नाही आहे, तर आपल्या आणि आपल्या पुढच्या पिढीच्या चांगल्या आरोग्यासाठी आहे. हे वाक्य ऐकल्यावर समोरच्या व्यक्तीच्या मनातली भीती पहिल्याच क्षणी कमी होते, कारण यात एक सकारात्मक आणि भविष्याचा विचार आहे.
आता आपण या मार्गदर्शकाच्या मुख्य भागाकडे वळूया. विभाग दोन, प्रत्येक रिपोर्टनुसार मार्गदर्शन. म्हणजे तपासणीचे जे तीन वेगवेगळे निकाल येऊ शकतात, ते आल्यावर नक्की काय आणि कसं बोलायचं हे आपण आता समजून घेऊया.
चला, सगळ्यात आधी सर्वात सामान्य आणि चांगला निकाल बघूया. समजा रिपोर्ट निगेटिव्ह आला असेल तर?
तर आपण अगदी स्पष्टपणे आणि आनंदाने सांगायचंय, तुमचा रिपोर्ट नॉर्मल आहे. ही चांगली बातमी तर दिली, पण आपलं काम इथे संपत नाही. यानंतर एक महत्त्वाचा सल्ला द्यायला विसरायचं नाही.
आणि तो सल्ला म्हणजे कुटुंबातल्या बाकीच्या लोकांची तपासणी झाली नसेल तर ती सुद्धा करून घ्यायला सांगा. कारण आपलं ध्येय फक्त एका व्यक्तीपुरतं नाहीये, तर संपूर्ण कुटुंब आणि समाजाला याबद्दल जागरूक करणं आहे.
आता दुसऱ्या परिस्थितीकडे वळूया. ही परिस्थिती थोडी नाजूक आहे आणि इथेच आपल्या बोलण्याला खूप महत्त्व आहे. जर रिपोर्टमध्ये कॅरियर म्हणजेच वाहक असं निदान आलं तर?
तर आपलं पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं वाक्य हेच असायला हवं, वाहक म्हणजे आजार नाही. हे अगदी स्पष्ट आणि आत्मविश्वासाने सांगा. हे एकच वाक्य समोरच्या व्यक्तीला घाबरण्यापासून थांबवतं आणि आपलं पुढचं बोलणं शांतपणे ऐकून घ्यायला तयार करतं.
यानंतर त्यांना हे तीन सोपे मुद्दे समजावून सांगा. एक, वाहक असलेली व्यक्ती इतरांसारखंच अगदी सामान्य आयुष्य जगू शकते. दोन, लग्नाआधी होणाऱ्या जोडीदाराची तपासणी करणं खूप गरजेचं आहे. आणि तीन, योग्य मार्गदर्शनाने पुढच्या पिढीला या आजारापासून पूर्णपणे वाचवता येतं. ही माहिती त्यांना फक्त दिलासा नाही, तर योग्य निर्णय घेण्याची ताकद देते.
आता आपण तिसऱ्या आणि सर्वात गंभीर परिस्थितीबद्दल बोलूया. जर रिपोर्टमध्ये सिकलसेल डिसीज म्हणजे आजार असल्याचं निदान झालं, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला भीतीवर नाही तर व्यवस्थापन आणि आशेवर लक्ष केंद्रित करायचं आहे.
आपलं पहिलं वाक्य असं असावं जे सत्य स्वीकारेल, पण लगेचच एक सकारात्मक संदेश देईल. आपण म्हणायचं, हो, हा आजार आहे, पण चांगली गोष्ट ही आहे की योग्य उपचारांनी तो पूर्णपणे नियंत्रणात ठेवता येतो.
यानंतर त्यांना हे मुद्दे समजावून सांगा की आजार नियंत्रणात राहू शकतो. नियमित औषधं आणि तपासण्या खूप महत्त्वाच्या आहेत. योग्य काळजी घेतली तर शिक्षण, नोकरी आणि एक चांगलं आयुष्य जगता येतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा विषय लपवण्यासारखा नाही, उलट समजून घेऊन योग्य निर्णय घेण्यासारखा आहे.
छान. आता आपण वळूया तिसऱ्या विभागाकडे, तुमचा संवाद दिशादर्शक. हे म्हणजे काय, तर काही सोपे नियम जे कोणत्याही परिस्थितीत आपल्याला योग्य दिशा दाखवतील.
चला, या तत्वांवर एक नजर टाकूया. नेहमी शांतपणे आणि आदराने बोला. वाहक म्हणजे आजार नाही हे पुन्हा पुन्हा स्पष्टपणे सांगा. दुसरीकडे कुटुंबाला अजिबात घाबरवू नका. हा आजार पिढ्यानपिढ्या चालतो, कधीच संपत नाही असं निराशाजनक काहीही बोलू नका. लग्न किंवा मुलांबद्दल नकारात्मक बोलणं टाळा, कारण आपलं काम माहिती देणं आहे, त्यांचे निर्णय घेणं नाही.
आता पुढचा विभाग चौथा, सामान्य प्रश्नांची उत्तरं. संवाद साधताना आपल्याला अनेक प्रश्न विचारले जाणारच आहेत, पण काळजी करू नका. या विभागात आपण काही नेहमी विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांची सोपी आणि योग्य उत्तरं बघणार आहोत.
एक अतिशय सामान्य प्रश्न जो हमखास विचारला जातो, मी वाहक आहे तर माझ्या मुलाला हा आजार होईल का? या प्रश्नामागे खूप मोठी चिंता असते.
याचं उत्तर अगदी स्पष्ट आणि सकारात्मक आहे. लग्नाआधी योग्य तपासणी आणि समुपदेशन घेतलं तर हे पूर्णपणे टाळता येतं. बघा, हे उत्तर त्या कुटुंबाच्या भीतीचं रूपांतर एका कृतीमध्ये करतं आणि त्यांना योग्य मार्ग दाखवतं.
आणखी एक महत्त्वाचा आणि व्यावहारिक प्रश्न जो नक्की समोर येईल, यावरचे उपचार खूप महाग आहेत का?
आणि यावरचं उत्तर खूप दिलासा देणार आहे. शासकीय आरोग्य केंद्रांमध्ये याचे उपचार मोफत किंवा अगदी सवलतीच्या दरात उपलब्ध आहेत. ही माहिती उपचारासाठी पुढे येण्यातला एक मोठा अडथळाच दूर करते.
आणि आता आपण शेवटच्या पाचव्या विभागाकडे आलो आहोत, शांत शब्दांची ताकद. या संपूर्ण मार्गदर्शनाचा हाच गाभा आहे. आपल्या बोलण्याचा आणि वागण्याचा किती मोठा परिणाम होऊ शकतो हे नेहमी लक्षात ठेवणं.
हा मंत्र नेहमी आपल्या मनात ठेवा. माझ्या एका शांत वाक्यामुळे एखादं कुटुंब घाबरण्यापासून वाचेल आणि योग्य निर्णय घेऊ शकेल. हा एक खूप शक्तिशाली विचार आहे. कोणाशीही बोलायला जाण्यापूर्वी स्वतःला याची आठवण करून द्या. आपलं एक वाक्य खरंच आयुष्य बदलू शकतं.
तर मग हे सगळं ज्ञान आणि आत्मविश्वास घेऊन सांगा, आपण आज कोणाचं आयुष्य बदलणार आहोत? या महत्त्वाच्या कार्यासाठी आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
सार्वजनिक आरोग्य विभाग, Maharastra शासन.